सावित्रीने स्त्री जीवनाला दिली हक्काची सत्ता. चांडाळ वैरी नमविले सारे, सामोरी नाही आली. ही शाळा पहिली मोठी पाळी.
ग्रामीण विकास लोकसंस्थेचा रोल काय असणार आहे? आता हा जो कार्यक्रम आहे एकात्मिक पाणलोट विकास, एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण गावाचा सहभाग या कार्यक्रमामध्ये अपेक्षित आहे. तर यासाठी हा जो कार्यक्रम आहे, ग्रामीण विकास लोकसंस्था ही फक्त गावापर्यंत हा कार्यक्रम काय आहे, या कार्यक्रमाचं महत्त्व काय आहे हे समजावून सांगणार आहे. त्याचबरोबर या या कार्यक्रमाच्या अंतर्गत जे काही प्रशिक्षण आहे, जाणीव जागृती कार्यक्रम आहेत, हे करण्याचं काम ग्रामीण विकास लोकसंस्थेचं आहे आणि ग्रामीण विकास लोकसंस्थेचं काम इथपर्यंतच मर्यादित आहे. यानंतर कृषी तालुका कृषी अधिकारी आणि आपल्या गावामध्ये जी पाणलोट विकास समिती तयार झालेली आहे या दोघांच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम प्रत्यक्ष शेतावरती राबवला राबवला जाणार आहे.
आणि म्हणून गावकरी मंडळी, आपले आजी आजोबा सांगतात की पूर्वीच्या काळी दिवाळी गेली, दसरा गेले की पाडव्यापर्यंत नदी आटत नव्हत्या, कारण पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी होतं. परंतु आता वावरा वावरामध्ये बोर जरी खणला तर फार खोल पाणी गेलेलं आहे, पाणी गेलं आहे. आणि एवढंच नाही तर आता पक्ष्यांचा आवाज सुद्धा आपला बरोबर ऐकत नाही, कारण झाडं शिवारात नसल्यामुळं त्या पक्ष्याला बसायला झाडच नाही तर. आणि म्हणून बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. याची जाणीव तुला असता नको घालू मुळावर घाव. याची जाणीव तुला असता नको घालू मुळावर घाव. संपले झाडी संपला मानव, संपला तो जातो गाव. संपले झाडी संपला मानव, संपला तो जातो गाव.
पण शेती करण्यासाठी कुठली डिग्री पाहिजे हो? कुठली डिग्री पाहिजे? शेती करण्यासाठी कुठल्याही डिग्रीची गरज आम्हाला वाटत नाही. आणि जो माणूस, जो मुलगा लहानपणी शाळेमध्ये विद्या अभ्यासामध्ये मागे पडतो, म्हणजे घोकंपट्टी करण्यामध्ये मागे पडतो, त्याला ढ समजलं जातं आणि मग काय म्हणतात की हा शाळेत जायच्या लायकीचा नाही, तर हा शेती करायच्या लायकीचा आहे, आणि त्याला शेताकडे पाठवलं. वास्तविकता व्यापार करायचा असो, उद्योग करायचा असेल, सर्व्हिस करायची असेल, नोकरी करायची असेल, प्रत्येक ठिकाणी त्या त्या व्यवसायाचं आपल्याला माहिती असायला पाहिजे. जर त्या व्यवसायाची माहिती आपल्याला नसेल तर तो व्यवसाय खऱ्या अर्थाने व्यवस्थित चालवता येत नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांनी शेती करत असताना शेती व्यवसायाची खऱ्या अर्थानं माहिती पाहिजे. म्हणजे आपल्या जी जमीन आपण कसतो त्या जमिनीचा कस कसा आहे, जमिनीचा पोत कसा आहे, या मातीमध्ये कुठले घटक आहेत, कुठले घटक नाहीत, यात कुठलं पीक घेता येतं, कुठलं पीक घेता येत नाही, कुठल्या पिकाला किती पाणी लागतं, झाडाला किती पाणी लागतं, कुठल्या प्रकारचे रोग येतात, त्याचं निवारण कसं करायला पाहिजे, खतं देत असताना रासायनिक खतं वापरणं सोयीचं का गैरसोयीचं, आपण खतं कशी तयार करता येतील, समी-, कमीत कमी पैशामध्ये शेती कसं करता येईल, कमीत कमी उत्पा-, पैशामध्ये उत्पादन जास्त कसं घेता येईल, या पद्धतीने जर समजा तो शेतकरी तो शेतकरी तरुण विचार करत असेल तर शेती फायदेशीर होऊ शकते.
बाजार आहे. या गावामध्ये विकासाचे जे कार्यक्रम गेल्या दहा वर्षात राबवले गेले, सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे पाण्याची उपलब्धता लक्षात घेऊन पिकांचं केलेलं नियोजन व स्वतः स्वतःवर लावलेले बंधन.
नगर कल्याण रस्त्यावरून हिवरे बाजारकडे वळलं की दुतर्फा हिरवी झाडी असलेला हा रस्ता आपल्याला सुचवतो, दुष्काळी भागातलं हे गाव काहीतरी वेगळं आहे. गावात.